या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवरायांची शपथ घेतल्यानंतर जरांगे यांनी विश्वास पाहिजे असे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी म्हटले तर जरांगे पाटलांबद्दल ते म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांचे जरांगे यांना लोकसभा लढण्याचे आवाहन आहे प्रकाश आंबेडकरांच्या आवाहनाचा विचार जरांगे यांनी करावा असे ते यावेळी म्हणाले त्यानंतर आरक्षणाबद्दल ते बोलले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुभांची शपथ घेतल्यानंतर जरांगे यांनी विश्वास कायम ठेवायला पाहिजे होता आंदोलनाची वेळ देणे योग्य नाही मागासवर्गीय आयोगाने देखील जरांगे यांना फटकारले सरकारने काहीही निर्णय घेतला तरीही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर सर्व काही अवलंबून आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विश्वास ठेवून यांनी आंदोलनाची दिशा ठरवावी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पीपल्स रिपब्लिकन पक्ष सुरुवातीपासूनच सोबत आहे तर गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावे पण आरक्षण हा गरीबी हटाव कार्यक्रम नाहीये सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या जे मागासलेले आहेत तेच आरक्षणाच्या कक्षेत आले पाहिजेत सरकारला दिलेली डेडलाईन संपल्याने जरांगे मुंबईच्या दिशेनं निघालेले असून आंदोलनाला विरोध करण्याचे काहीच कारण नाही आंदोलन करण्याचा अधिकार आहे परंतु शांततेने आंदोलन करावं कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे तेथे शांतता आणि सुव्यवस्थेचं भान ठेवून मुंबई ठप्प होणार नाही याची काळजी यावेळी आंदोलकांनी घेतली पाहिजे असे यावेळी जोगेंद्र कवाडे यांनी म्हटले एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेसोबत आघाडी केलेली एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेसोबत राष्ट्रवादी काँग्रेस आता आलेला आहे भाजप होतंच सोबत आता ही महायुती झालेली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत आम्ही असताना आता अनायश आहे महायुतीचे देखील घटक पक्ष झालेला आहोत त्यामुळे भाजपासोबत गेलं असं म्हणण्यापेक्षा जे कट्टर भाजपा विरोधक होते अजितदादा पवार आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस ते सोबतच आहे आपापले सिद्धांत घेऊन आपापले उद्देश घेऊन या आघाडीमध्ये आम्ही सामील झालेला आहोत यांच्यासोबत जाऊन आम्ही मार्ग निश्चित बदलला आहे पण आमचे तत्व आमचे धोरण काही बदललेलं नाही आहे आमच्या धोरणाचा पाठपुरावा या आघाडी महायुतीमध्ये राहून आमच्या धोरणांचा उद्देशांचा पाठपुरावा आम्ही निश्चितपणे करत राहू त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रमाइ नाही आहे तेही आमची एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झाल्यानंतर अद्यापर्यंत जागा वाटपा ती काही चर्चा झालेली नाही आहे येत्या काही दिवसामध्ये याची चर्चा होईल पण आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की कमीत कमी महाराष्ट्रातून लोकसभेच्या दोन जागा आमच्या पक्षाला मिळाल्या चार जागा आमचं टार्गेट आहे पण चारपैकी कमीत कमी दोन जागा तरी आमच्या पक्षाला मिळाव्यात अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे आमच्या उच्चाधिकार समितीची बैठक झाली त्यामध्ये निर्णय झाला महाराष्ट्रात कमीत कमी चार जागा आमच्या पक्षाला आगाय युतीमध्ये मिळाल्या कमीत कमी दोन जागा मात्र आमच्या पक्षाचा समाज असेल असं मला वाटतं महाराष्ट्रात ज्या आमच्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची शक्ती आहे त्याच ठिकाणी आम्ही जागेची मागणी करणार आहोत अर्थात बैठक झाल्यानंतरच याचा दिवाळा होईल शेवट सर आज मराठा जे आहे ते मुंबईच्या दिशेनं कूच करत आहेत मोठ्या प्रमाणात तयारी जी आहे ती त्यांनी केलेली आहे मुंबई जाम करण्याचा इशारा दिला आहे मनो मनोहर दरांगेजी जे आहेत मराठा आरक्षणासाठी त्यांनी जे आंदोलन चालवलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरुवातीपासूनच आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाच्या सोबत आहे मराठा समाजात जे गरीब मराठे आहेत त्यांना आरक्षण मिळावं पण आरक्षण हा काही गरिबी हटाचा कार्यक्रम नाही आहे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून जो समाज मागासलेला आहे ते आरक्षणाच्या कक्षेत आले पाहिजे आणि यासाठी देखील सकल मराठा समाजाने मराठा क्रांती मोर्चांनी जवळजवळ अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध रीतीनं अभूतपूर्व ऐतिहासिक असे मोर्चे काढले मनोज मनोहज यांच्या नेतृत्वात हे जे आंदोलन सुरू झालं त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाला मोठी धार प्राप्त झाली आहे बळ प्राप्त झालेलं आहे आणि संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रातील मनोज जलांगे यांच्या पाठीशी उभा झालेला आहे अनेकदा उपोषणा केली त्यांनी आता जी डेडलाईन दिली होती आता कुठेही आंदोलनावर डेडलाईन चालत का नाही शेवटी काही तांत्रिक बाबी काही वैधानिक बाबी काही न्यायालयीन बाबी अडचणीच्या ठरतात त्यामुळे जी डेडलाईन त्यांनी दिलेली होती ती संपल्यामुळे त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे आजपासून त्यांनी मुंबईकडे कोच करण्याचं जे घोषित केलं होतं ते सुरू झालेलं आहे आंदोलनाला कोणाचा विरोध असायचं कारणच असं संवैधानिक अधिकार आहे आपल्या हक्कासाठी आंदोलन करणं अत्यंत शांतप शांततामय रीतीनं त्यांनी यावं आपलं आंदोलन करावं पण मुंबई म्हणजे संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे तिथे आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा उद्रेक होणार नाही शांतता सुव्यवस्था धोक्यात येणार नाही याचं भान ठेवून आम्ही देखील सोळा वर्ष नामांतराचं आंदोलन केलं पण कुठेही कोणत्याही प्रकारचा उपद्रव होऊ दिला नाही मनोज दरांगेंनी अशा प्रकारचं आश्वस्त केलेलं आहे की त्यांचं आंदोलन हे अत्यंत शांततामय रीतीनं सुरू राहील आपण अपेक्षा करूया सांगितल्याप्रमाणे मूळमध्ये येतील मुंबईत आंदोलन सुरू होईल पण मुंबई ठप्प होणार नाही याचं याची काळजी देखील आंदोलन आंदोलनकर्त्यांनी घेतली पाहिजे शिवसेनेच्या बाजूने किंवा भाजपच्या बाजूने एकत्र आलेल्या आहेत आठवलेंनी आवाहन केलं की के सगळ्या दलित नेत्यांनी एकत्र यावं तुम्हाला काय वाटतं आठवलेंच बोलणं म्हणजे बोलायची कडे बोलाचा भाग असतो आम्ही अनेकदा आवाहन केलं पण आठवले साहेबांचं म्हणलं प्रकाश आंबेडकर जोपर्यंत ऐक्यात येत नाही तोपर्यंत ऐकायला काही अर्थ नाही अशी त्यांची भूमिका आहे यापूर्वी देखील अनेक ऐक्याचे प्रयोग झाले रिडालो साल निर्माण झालं पाहिजे तुम्हाला त्यामध्येही प्रकाश आंबेडकर आले नव्हते त्याचा भारी बहुजन बासल झाला नव्हता तेव्हा सर्वांनी एक व्हावं म्हणजे काय व्हावं जर खरोखरच आठवलेलं असं वाटत असेल की सर्व रिपब्लिकन नेत्यांनी ने एकत्र यावं एकजूट करावी तर याला त्याला सांगण्यापेक्षा किंवा पत्र पत्रकाराच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आव्हान करण्यापेक्षा जर खरोखरच ऐक्याची काळजी असेल तर आठवले साहेबांनी बाळासाहेब आंबेडकरांशी भेट घ्यावी चर्चा करावी ऐक्याबद्दल बोलावं म्हणजे लांबून लांबून दगडं मारणे बरोबर नाही आहे अलग अलग शाळ तेव्हा खरोखरच जर ऐक्याची काळजी असेल तर आठवले साहेबांनी प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट घ्यावी कन्व्हिन्स करावं आश्वस्त करावं जेणेकरू हे दोघं एकत्र आले आम्ही सोबत आहोतच ऐक्यामध्ये प्रश्नच आहे आम्ही तर ऐक्यवादीच आहोत शिंदे राजकारणामध्ये येण्याचं जे आहे त्या निवडणूक लढवायचं आव्हान केलेलं आहे जरांगी काय म्हणाले प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे राजकारणातील मोठे भविष्य व्यक्ती आहेत मराठीच म्हण आहे जे जे न देखे रवी ते देखे कवी त्यांनी जे आव्हान केलेलं आहे त्यांचा देखील जरांगींना पाठिंबा स्वतः आंदोलनाला पण नंतर कोणत्यातरी सभेमध्ये प्रकाश आंबेडकर गेले आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली की मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे पण ओबीसीच्या आरक्षणाला कोणत्या धक्का लावू नये अशा प्रकारची भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली आहे त्यांनी जे आवाहन केलं जरांगेंना त्याचा विचार जरांगेने करावा कारण त्याची भूमिका सुद्धा राजकारणाशी आमचं काही घेणं देणं नाही आहे मी मराठा समाजाचे सामा सामान्य कार्यकर्ता आहे आणि भविष्यामध्ये देखील राजकारणात येणार नाही अशा प्रकारची त्यांची भूमिका होती प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी जे आवाहन केलं त्याचा विचार दरांगीणी करावा इतरांनी करायची गरजच नाही का हा त्यांचा प्रश्न आहे सर जी आठवले त्यांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठा आरक्षण आम्ही घेऊनच राहतो जरांगेंना मुंबईकडे कूच करताना कुठंतरी सरकार मागे पुढे करते आहे म्हणजे त्यांची शपथ घेतानाचा विचार त्यांनी केला नाही का कारण आंदोलन पुन्हा पेटा आहे काय म्हणाले कसं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शब्दाचे पक्के आहेत आणि जनाधार असलेले नेते आहेत कृतिशील नेते आहेत आपल्याला माहीत असेल की अगोदर लोकांना शासनाच्या दरबारात जावं लागत होतं पण हा पहिला मुख्यमंत्री असा आहे की त्यांनी सरकार आपल्या दारी लोकांच्या दरबारात लोकांच्या दारी आणण्याचं काम त्यांनी केलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका जाहीर सभेमध्ये एकनाथजी शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करून शपथ घेतली होती की कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरके नाही आहे तर शिवांची शपथ घेतल्यानंतर कमीत कमी जरांगेंचा विश्वास ठेवायला पाहिजे होता जरांगेचा शिवाजी विश्वास आहे एकराजी शिंदे हे देखील जरांगी म्हणतात सात महिने झाले नाही होईल ना त्याही आंदोलनामध्ये असा वेळ देऊन चालत पाहिजे मागासवर्गीय आयोगाने देखील फटकारलं होतं जरांगीने असं अशा प्रकारचं वेळ देणं उचित नाही आहे आता मागासवर्गीय आयोग तपास करते आहे कामाला लागला तेव्हा कमीत कमी सरकारची जी, जी भूमिका आहे एकनाथ शिंदेजींनी शिवबांची शपथ घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये की मराठा समाज आरक्षण म्हणून देईल ही भूमिका स्पष्ट केली तर विश्वास ठेवायला पाहिजे होता ना क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टात ॲक्सेप्ट झालेली आहे तेव्हा यांनी सरकारने काही निर्णय घेतला तरी शेवटी सुप्रीम कोर्टचा निर्णय काय त्यावर अवलंबून राहणार आहे त्यामुळे जरांगीणी मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवावा शिवबांची शपथ घेतलेला मुख्यमंत्री आहे आरक्षण म्हणजे रद्द होणार नाही अशा प्रकार टिकाऊ आरक्षण ज्याला आपण म्हणतो ते टिकाऊ आरक्षण देण्याचं धोरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केलेलं आहे त्याप्रमाणे मनोज दरांगे साहेबांनी मुख्यमंत्र्याच्या या सत्तेवर विश्वास ठेवून आपल्या आंदोलनाची भूमिका ठरवावी अशी आपल्या अच्� पक्षाची भूमिका आहे धन्यवाद जय नॉनवेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित चवीला टेस्ट हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट बर्थडे पार्टी कार्यक्रम विविध पार्टीचे ऑर्डर स्वीकारले जाते ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय आमचा पत्ता हॉटेल रोहित चारता अपोजिट कारीगर पेट्रोल पंप सोलापूर